नमस्कार. तर लाडक्या बहिणींनी E K Y C करूनसुद्धा काही महिलांना जो आहे तो हप्ता आलेला नाही आहे नोव्हेंबर महिन्याचा. तर अशा लोकांचा मला कमेंट आलेली आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर ह्याच्यापुढे तुम्हाला हप्ता येणार की नाही तर घर बसल्या तुम्ही मोबाईलमधून एक मिनिटात चेक करा आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील आणि तुमच्या मनात कोणतीही शंका राहणार नाही.
तर सर्वप्रथम तुम्हाला ladki bahin yojana या वेबसाईटवरती यायचं आहे आणि वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला बघा राईट साईडला एक अर्जदार लॉग इनचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तिथे बघा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली जो कॅप्चा आहे तो कॅप्चा भरून घ्यायचा आहे. जर तुम्हाला तुमचा पासवर्ड माहिती नसेल तर इथे बघा एक फॉरगॉट पासवर्डचा ऑप्शन आहे आणि फॉरगॉट पासवर्डवरती तुम्ही क्लिक करून तुम्ही नवीन पासवर्ड जो आहे तो बनवू शकता. मी आता माझा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून घेतो आणि लॉग इन करतो. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असं समोर इंटरफेस दिसेल बघा. त्याच्यानंतर स-, साईडला बघा तीन लाईन छोट्या दिसत आहेत, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन नंबरचा जो ऑप्शन आहे ॲप्लिकेशन मेड अर्लर, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा समोर हा फॉर्म दिसेल. तिथे एक ऑप्शन आहे बघा ॲप्लिकेशन स्टेटस. ॲप्लिकेशन स्टेटस जर अप्रूव्ह असेल तर तुम्हाला याच्यापुढे जे आहे ते पैसे येत राहतील, रिजेक्ट असेल तर तुम्हाला पैसे लाडक्या बहिणीचे येणार नाहीत. आणि त्याच्यानंतर त्याच्या बाजूला बघा ॲक्शनच्या खाली दोन ऑप्शन आहेत. तर पहिल्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो फॉर्म जो आहे, तुम्ही जो फॉर्म भरला लाडक्या बहिणीचा, तो तुम्हाला फॉर्म दिसेल. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरचा जो ऑप्शन आहे तो बघा, त्याच्यावरती तुम्हाला आत्तापर्यंत लाडक्या बहिणीचे किती हप्ते आले, तुमच्या बँकेत एकूण कधी पैसे जमा झालेत, किती पैसे टोटल जमा झालेत, हे सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळेल. तर अशा प्रकारे माहिती होती. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. अजूनही समजा तुमचे कोणते प्रॉब्लेम असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तो त्याचे उत्तर तुम्हाला नक्की देईन. धन्यवाद.